कामगार विभागामध्ये जिवंत व्यक्तींना मृत दाखवण्याचे प्रकार चालू आहेत. यामध्ये जालना जिल्ह्यातील मंठा तालुक्यात बरेचसे घोटाळे समोर आलेले आहेत. आपल्यासोबत या विषयावर चर्चा करण्यासाठी युवा सेनेचे जिल्हा प्रमुख आपल्यासोबत आहेत. आज आपण त्यांचं मत जाणून घेणार आहोत. सर, याबद्दल आपली काय प्रतिक्रिया आहे?
कामगार विभागामध्ये जो प्रकार चाललेला आहे, आत्ताच मला तुमच्या माध्यमातून आणि काही एक दोन लोकांच्या माध्यमातून कळलेला आहे, त्याची सखोल चौकशीमध्ये मी जाणार आहे. पण याच्यामध्ये जर दोषी जर कामगार विभागाचे अधिकारी जर असतील तर त्यांना पाठीशी निश्चितपणे घातल्या जाणार नाही. त्यांना त्यांची जागा दाखवून खरा न्याय यामुळे असं होत आहे की जे खरे ज्यांना न्याय मिळायला पाहिजे ते वंचित राहत आहेत, ज्यांना खऱ्या अर्थाने लाभ मिळायला पाहिजे त्यांना लाभ मिळत नाही आणि ज्यांना लाभ नाही मिळायचा त्यांना एजंटच्या माध्यमातून, दलालाच्या माध्यमातून आणि दलालाचं जसं 50-50 प्रकाराचं प्रकरण चाललेलं आहे त्या प्रकरणातून दलालाचं 50 आणि एजंट आपल्या त्या ज्याने जे प्रकरण केलं त्याचं 50 आणि काही शेअर्स कामगार विभागाच्या अधिकाऱ्याचे आहेत असं माझ्या लक्षात येत आहे. आणि जर असा प्रकार जर निश्चितपणे घडत असेल तर निश्चित यामध्ये कामगार मंत्री आदरणीय फुंडकर साहेबांनी याच्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे. वैयक्तिक लक्ष घालून खऱ्या अर्थाने लाभार्थी जे आहेत त्यांना न्याय मिळाला पाहिजे आणि जे खऱ्या अर्थाने याच्यामध्ये फ्रॉड आहेत अधिकारी, एजंट आणि प्रकरण करणारा या सर्वांवरती 420चा गुन्हा दाखल करून त्यांच्यावर तात्काळ कारवाई करून याच्यामध्ये निश्चितपणे क्रांती घडली पाहिजे असं माझं मत आहे.
धन्यवाद सर. दैनिक jalna डिजिटल सोबत मी शरद सोनटक्के, जालना.